नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो सुरुल, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावात आणि या गावाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी हिंदकेसरी बा ड्रायव्हर सुरुल, तर अ, यांचा सत्कार केलेला आहे प्रसिद्ध गाडा मालक अ, दीप दीपक गायकवाड शिराळा यांनी.
दीपक गायकवाड शिराळा.
तर अण्णा, काय सांगाल का सत्कार म्हणजे सत्काराविषयी काय सांगाल?
ड्रायव्हरने आमच्या भागाचं नाव रोशन केलेलं आहे. नवीन ड्रायव्हर आहेत, जुने ड्रायव्हर आहेत, पण आता महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, त्यामुळे त्यांचा सत्कार, हिंद केसरी झाले, त्यामुळे त्यांचा सपत्नीक आम्ही सत्कार केलेला आहे मित्रमंडळी सह.
हिंद हिंद केसरी. मैदान कसं काय, लाईव्ह बघत होता का कसं?
हो, लाईव्ह बघित होतो मी.
काय आता भागात अं, हिंद केसरी ड्रायव्हर झालाय.
तसं काय नाही, ड्रायव्हर आमचे हिंद केसरी झाले तर त्यांना गावचा अभिमान आहे, आपल्या भागात पण गाड्या पळवणार. असं ते काय असे इतर ड्रायव्हर सारखे नाहीत की मी हिंद केसरी झालोय म्हणजे मोठा झालोय, असं त्यांच्या मनात अजिबात काय नसते.
काल एक बाईट घेतली मी, अ, ते म्हणले की बाबा अ, फेरायला पण म्हणजे हिंद केसरी म्हणजे ज्या पदावर पोचले त्या पदाचा त्यांना गर्व नाही किंवा काय नाही, फेरायला बोलवलं तरी ते येणार ड्रायव्हर.
येणार, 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 येणार.
काय सांगाल त्याविषयी?
नाही, येणार की फेरायला बोलवलं, अगदी तुम्ही सरावाला बोलवलं तरी ते येणार. असं काही त्यांना वाटणार नाही की मी हिंद केसरी झालोय जाणार नाही, असं काही त्यांना अं, हे वाटत नाही, गर्व वाटत नाही.
आणि सलगरी किंग म्हणजे तुमच्या ह्या भागातला सलगरी किंग म्हणून ओळखलं जाते त्यांना.
हो हो.
काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, का हसत खेळत सगळ्यांनी मिसळून मिळून असतात, जरा तापट स्वभाव आहे.
भैया, काय सांगताल आजच्या सत्काराबद्दल?
मला सत्काराबद्दल म्हणजे कसं, मूळचा आपला आपल्या गाड्या कुठल्या फेऱ्याच्या बिऱ्याच्या असल्या तरी बारीक ड्रायव्हरनं आणलेल्या आहेत आतापर्यंत. आणि मला अभिमान आहे की आमच्या भागातली दोन बैल आणि भागातला ड्रायव्हर पुसेगावच्या एवढ्या बाराशे गाडीत हिंद केसरी झाला, याचा सगळ्यात मोठा अभिमान आहे.
मैदान कसं काय, लाईव्ह बघत होता का कसं?
मैदान लाईव्ह बघत होतो. सीमेला गाडी टाकाटाकी झाली होती तेव्हा म्हणजे इथं समजलं मला की सामना झालाय. पण मला वाटत होतं गाडी जरा नंबराला खाली जाईल, पण ड्रायव्हरनं पण जिद्द सोडली नव्हती आणि बैलांची पण चिकाटी होती चांगली. ड्रायव्हर निकालात कमाल करून दाखवली.
मानक्याला कुठेतरी मिस करत होता,
मानक्याला म्हणजे मानक्या नसल्यामुळे जरा विसरल्या वाटतं, मैदानात मी जात नाही बैल नसल्यामुळे.
त्यामुळे तुम्ही मैदानात येत नाही. म्हणजे ख- सगळ्या प्रेक्षकांना मा- अं, माहिती झाली की आता मानक्या जोपर्यंत अं, मैदानात येत नाही तोपर्यंत म्हणजे तुम्ही दुसरं वासरू तुम्ही ते घेतले कोण पाखऱ्या.
नाही. हा, पाखऱ्या.
पाखऱ्या जरी मैदानात अस- असला तरी तुम्ही नसताय.
नाही. आणि
आणि जरी विचारलं अं, तर अं, अं, म्हणतात की बाबा समीर भैया मुंबईला किंवा काम आहे त्यांचं.
म्हणजे पाखऱ्याला पण अं, गुलाला आणण्याचा सगळ्यात मोठा वाटा म्हणजे बारीक ड्रायव्हरचाच आहे. म्हणजे जेव्हा बैल मी घेतला ना, त्यानंतर शिराळ्याचं पहिलंच मैदान झालं आणि विजय मानेचा ओझरड्याचा राजा बारीक ड्रायव्हरनं पायरा केला आणि शिराळे एक नंबर केला ड्रायव्हरनं. सलग दोन तीन आठ गाडी फायनलला ठेवली आणि नंतर आता मुंबईला जा पाठवायच्या पहिले अं, जयराम स्वामी वडगावचं फायनल करून बैल गेला मुंबईला.
तेव्हाच तुम्हाला हे जे मानक्याची आठवण आली की बाबा
तेव्हा मानक्याची आठवण आली. आणि मूळचा म्हणजे पाखऱ्या हा कोण बारीक ड्रायव्हरचाच आहे आणि बारीक ड्रायव्हरकडूनच मी घेतलेला आहे.
कसं काय अं, सांगाल, म्हणजे काय झालेलं व्यवहार वगैरे काय म्हणजे?
व्यवहार म्हणजे काय, आता ड्रायव्हर म्हणजे खोंड चांगला पोहतोय म्हणून मी पण म्हणलो माणिकच्या नंतर खोंड होईल म्हणून तो खोंड घेतला होता ड्रायव्हरच्या शब्दावर, पण त्यानं अपेक्षेपेक्षा जास्त कमवले त्या खोंडानं पण.
पाखऱ्यानं म्हणजे
आता त्याच बैलानं चालवलंय सध्या. आता सोनार पडत आहे जयेश पाटलांच्याकडे. आता गेल्या पण चार शर्ती केल्या वासरांना.
म्हणजे बिनजोडला मुंबईला आहे.
हा, बिनजोडला मुंबईला आहे.
म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे मानके कधी दिसणारी परत मैदानात किंवा फेरा बेरा वगैरे बघायला माणसं.
मानक्याला आता सध्या तर माणिक सहा महिने सरळ होणार नाही. जोपर्यंत हाड भरून येत नाही ना पायाचं तोपर्यंत माणिक काय सरळ चालणार नाही. चालायला लागल्यानंतर मग काय बारीक ड्रायव्हरच्या हातात जायचं पण बैल आता.
म्हणजे माणसांना ब म्हणजे पळला नाही किंवा हे झाला नाही, फेरायला तरी बघायला पाहिजे म-
हा शंभर टक्के. आणि जरी म्हणजे थोडाफार बाय चान्स कमी जादा पळाला नाही, फेरायला नाही चालला तरी मैदानात त्याला घेऊन येणार मी एक दिवस दाखवायला पब्लिकसाठी.
अं, नक्कीच अं, म्हणजे मा मा- मानके पळताना दिसला पाहिजे अं, यांची इच्छा आहे सगळ्या प्रेक्षकांची.
दिसणार अशीच त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे बैल होणार शंभर टक्के सरळ ते.
तुमच्या शिष्यानं म्हणजे तुम्ही ज- त्यांना सपोर्ट करत आलाय कायम, एक नंबर केलाय का?
काही नाही, पहिल्यापासूनच अं, बारीक आमच्या बरोबर असायचा. आ, आमच्या अं, त्या काळच्या जवळजवळ दोन हजार चार पाच साली अं, महाराष्ट्र केसरी सोन्या ह्या बैलाचे मालक दिपक गायकवाड आण्णा शिराळा हे आणि आम्ही आणि बारीक ड्रायव्हर आम्ही एकत्र असायचो. मग त्यावेळेस वाटायचं हे पोरगं काहीतरी बाबांनो ह्याला नाद चांगला आहे, काहीतरी करणार काहीतरी करणार. नंतर आम्ही जरी त्या क्षेत्रातनं जरा बाहेर आलो तरी शिष्यानं नाव आमचं आणि आमच्या सुरुल गावाचं, ह्या मानकेश्वर नगरीचं महाराष्ट्रभर हिंदकेसरी ड्रायव्हर होऊन उज्ज्वल केलं, त्याबद्दल त्याचं मनापासून अभिनंदन.
काय वाटतंय म्हणजे आता तुम्ही ग- काय असं कान मंत्र दिलेला की बाबा हिंद केसरी झालेत ते?
काय कानमंत्र असं काही नाहीये, त्याच्या अंगभूत हा नाही नाही त्याचा अंगभूत गुणच तसा होता.
बाबा ही गाडी अशी हान तशी हान.
कारण तुम्हाला एक म्हणजे एक अं, साधं उदाहरण सांगतो. माझी दोन बैल होती आणि एक इद्रा बैल होता संजय म्हणून, आणि तो बैल इथं कन्याला कन्या पळाला आणि तो स्टेजमध्ये शिरला. कोण पब्लिक धरायला तयार नाही आणि ती बारकं पोरगा होता, बारीक ड्रायव्हर एकदम लहान होता, तरी सुद्धा त्यानं ते पळत जाऊन ती धरलं आणि अं, मी संकटात निघालेलो त्यातनं त्यानं वाचवलं. शेजारी एक विहीर होती, त्यातनं बैल नेऊन आमच्या घरी वगैरे त्यानं बांधली. मग त्याच वेळेस बाबा तिची सचोटी आणि चिकाटी ही निदर्शनास आली. त्या त्याचा जो अंगभूत गुण होता की बैल क्षेत्रातलं बाबा त्याला एक आवड होती, त्यानं ते उज्ज्वल यश संपादन करून आज पूर्णत्व केलं आणि सुरुल गावचं नाव महाराष्ट्रभर देशभर उज्ज्वल केलं. अगदी परदेशात सुद्धा आज तुमच्यासारख्या यूट्यूब किंवा ह्या प्रसिद्ध माध्यमातून अं, त्याचं नाव अं, उज्ज्वल झालं, त्याबद्दल त्याचं मनापासून धन्यवाद.
आणि त्यांचा प्रवास सुट्टी मेकर पासून तुम्ही ड्रायव्हर पर्यंत बघत आलाय. म्हणजे पहिल्यांदा अं, गाडी, गाडीनंतर मग सुट्टी मेकर, सुट्टी मेकर मधनं ड्रायव्हर.
हो हो हो. ड्रायव्हर असं त्यानं सर्व बारीक बारीक ड्रायव्हरनं सर्व प्रवास अगदी सचोटीनं आणि प्रामाणिकपणे आणि अं, अगदी चोखंदळपणे, कुठल्याही कामात तो तसा अं, हे नाही, नाबर नाही, जिथं असेल तिथं स्वच्छ आणि सुंदर काम करणारा असा बारीक ड्रायव्हर.
ड्रायव्हर काय कसं आहे, ड्रायव्हर असणे आता काही कमी नाही, म्हणजे भरपूर ड्रायव्हर आहेत, पण ड्रायव्हर ड्रायव्हर की तर आम्ही कायम बसायला उठा एकत्र असणार. खरं तर तो पहिला पैलवानच होता. नंतरच्या काळात थोडंसं पाठीमागल्या एक सात आठ वर्षात त्याच्या मोठ्या बंधूचं अपघातामध्ये निधन झालं आणि मग थोडंसं लहान असतानाच त्याच्यावरती ह्या संसाराची घरची सगळी जबाबदारी त्याच्यावर पडली. आणि आम्ही नेहमी एकत्र बसत असताना त्याला सांगायचं की तू काय म्हणजे गाड्या पळव किंवा ही वासरं सांभाळ, काय पण कर, पण जी काय करणार ती तू प्रामाणिकपणानं कर. एकत्र बसाय उठाय असतोय. बारीक ड्रायव्हर असा ड्रायव्हर आहे की त्याला अजिबात सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. अतिशय म्हणजे कष्टातून हे सगळं झालेलं आहे. आणि खरं तर या गावातल्या गावकऱ्यांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा दीपकांना असतील, समीर भैया, अशा लहान थोर मोठ्या व्यक्तींच्या आशीर्वादामुळं अतिशय एक गरीब घरातलं पोरग, अगदी जसं तुम्ही म्हणता की चटणी भाकरी खाऊन आज बाराशे गाड्यामध्ये पुसेगाव सारख्या ठिकाणी हिंद केसरी मानाचं त्या ठिकाणी तोला जो मान मिळाला, याच्यामध्ये या गावकऱ्यांचं, या गावचं ग्रामदैवत मानकेश्वराचं सुद्धा फार मोठं त्याला पाठीमागा आशीर्वाद आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे गेले एक पाच सात वर्ष तरी झालं की तो या क्षेत्रामध्ये आहे, पण अजून गाडीत बसल्यावर कुठं त्याला खर्चटलेलं नाही, कुठं तो अजून पडलेला नाही, त्याला कुठेही दुखापत झालेलं नाही. नात्यानं तो माझा भाचाच आहे. पण आम्हाला सुद्धा ज्यावेळी मी कॉलेजवरती असताना आम्ही परवा पुसेगावचा अड्डा, तिथेही मी मुलासनी सगळ्या एकत्र हॉलला करून कॉलेजच्या आणि हायस्कूलच्या मुलासनी मी मोबाईल कनेक्ट करून आम्ही मैदान बघत होतो. आणि मग ज्यावेळी सेमीला सामना झाला आणि मग फायनलला दोन नंबरच्या तासावरती बारीक ड्रायव्हर होता आणि मग आम्हाला वाटायचं आता काय होतंय काय होतंय काय होतंय असं वाटायचं. आणि तरी पण आम्हाला वाटलं की ज्यावेळी सेमी फायनल पळालं आम्हाला वाटलं की दोन नंबर केला बारीकनं, पण ज्यावेळी परत निकाल ज्यावेळी आला त्यावेळी कळलं की बारीक ड्रायव्हरनं एक नंबर केला. वाघवाडीचा रोमन आणि सरदार एकाच गावची दोन बैल आणि असणारा बारीक ड्रायव्हर गेल्या वर्षी तिथं हिंद केसरी आमचा इथं शिवशेजारी गाव रेठरे धरणचा अच्युत ड्रायव्हर गेल्या वर्षी हिंद केसरी झाला. आणि ही बघितल्यानंतर, हे ऐकल्यानंतर खरंच मला सुद्धा स्वतःला म्हणजे समाधान वाटलं आणि माझा अभिमानानं ऊर भरून आला, डोळ्यातनं आनंद अश्रू आले.
नंबर.
बारीक ड्रायव्हरांना तुम्ही लहानपणापासून बघताय, काय सांगाल म्हणजे?
लहानपणापासून. लहानपणापासून ते माझं सोना बनवून बैल होता, त्यावेळेला ते सुट्टी मेकरचं काम करीत होते. सोन्याबरोबर कायम असायचे, मैदानात असायचे. काय काय वेळेला मग कोण नसले ड्रायव्हर पळवू का म्हणायचे. मग लहानपणापासूनच त्यांना गाडीची आवड आहे.
म्हणजे कसं तुम्ही प्रोत्साहित क- केलं गेलं की बाबा सुट्टी मेकरला ड्रायव्हर बनवायचं?
बनवायचं. त्याने त्याची जिद्द, चिकाटी, ते अंगचे गुण, त्यामुळे ते आपोआपच ते हो हो घडतच गेलं.
या ह्याच्यात हिंद केसरी बनण्यात तुमचं पण थोडासा मोलाचा वाट.
नाही, ते शेवटी नशीब, आपलं काय नाही. आपण काय आपल्या बैलाबरोबर तो असायचा कायम. आमचे संबंध चांगले आहेत. त्याचं नशीब, बैलांची साथ, त्याची साथ, दैविक साथ, सगळ्याच्या साथीनं, बैलांच्या आशीर्वादानं, नंदीच्या आशीर्वादानं ते झालं.
सगळ्यांचा ह्यात करण्यात सगळ्यांचा सपोर्ट मत म्हणजे पुढे जाणारा पुढे जा सपोर्ट लागतो.
हो हो.
काय सांगाल त्याविषयी म्हणजे?
स सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांच्या पुढे जावं हे आमची सगळ्यांची इच्छा आहे.
नाही, सपोर्ट जो लागतो बाबा तू लढ मी आहे.
हो, तसा आमचा सपोर्ट त्यांना कायमच असतो. त्या कायम फोनवरती आमची चर्चा वगैरे होती, असते सपोर्ट.
आणि काल अं, म्हणजे परवा दिवशी एक एक नंबर झाला, काय प्रतिक्रिया मनातनं काय वाटत होत?
हो, लगेच मी त्याला फोन केला होता त्या दिवशी. नंबर आला त्यावेळेलाच फोनवरच आमचं बोलणं झालं. अभिनंदन म्हणलं, एक नंबर काम केलं म्हणलं, हिंद केसरी तुम्ही झाला, चांगलं वाटलं म्हणलं म्हणून. हा.
अं, धन्यवाद.